नमस्कार.
तुमचं नाव काय?
शिवदास किशनप्पा सोनवळे.
बरं, तुम्ही आता हे सगळं असं काय काम करताय?
गठई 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 काम.
हे इठाई काम म्हणतात का याला?
सो सो गंठन गंठन, पोत, नेकलेस गाठणे.
हा, विणायचं सगळं असं काम किती वर्षापासून करताय बरं?
हा, विणायचं.
तुम्हाला खूप अनुभव आहे वाटतं.
हे पस पस्तीस चाळीस वर्ष.
पस्तीस चाळीस वर्षापासून.
हो,
एक गंठन तुम्ही किती मिनिटात, किती वेळात करता?
वीस मिनिटामध्ये.
वीस मिनिटामध्ये.
वीस वीस मिनिटामध्ये.
कसले पण डिझाईन?
हो हा हो हो
अरे वा, खूपच छान. आता हे सगळे तुम्ही बनवलेले आहेत वाटतं ना?
हो हो.
सुंदर सुंदर बनवले, छान बनवलेत.
हो हो.
मला काय लागलं तर मी बनवून घेईल तुमच्याकडनं.
चालेल चालेल चालेल, काय हरकत नाही.
धन्यवाद. आम्ही आहोत आता बालाजी बाला बालाजी शॉप आहे goldचं, यांच्याकडे आहोत. आणि आता आपण आतमध्ये एंट्री करून बघूयात की शॉप कसं आहे ते तुम्हाला दाखवते मी. परळीमधले शॉप स्पेशल काय काय आहेत ते आता बघा. हे आहे. नमस्कार सगळ्यांना. हे पकडा, थांबा. कुठून आलात तुम्ही?
कासरवाडी, कासरवाडी.
कासरवाडीहून. कासरवाडी कोणतं, इथलचं का पुण्याजवळचं?
आपल्या इथे
इथलचं. ह्या दुकानाबद्दल तुम्हाला काय वाटतं? चांगलं दुकान आहे ना?
क्वालिटी असती.
क्वालिटी, हा, रेट रेट रिझनेबल आहेत.
क्वालिटी.
तुम्ही किती वर्षापासून इथे येता?
चार पाच वर्षापासून येतात.
अच्छा, तर छान आहे, डिझाईन्स वगैरे चांगले असतात. अरे आता आपण बघूयात ह्याच्यामध्ये रिव्ह्यू घेऊयात लोकांचे आपण. चला, हे पहा, हे शॉप आहे नावाजलेलं. पकडा मॅडम एक मिनिट. हा,
बोला ना, काय वाटतंय दुकानाबद्दल? काय क्वालिटी असते, काय दागिने असते?
काय काय जण लाजतात बोलायला, पण बोललं पाहिजे. आता आपण बघूयात की
दुकान किती
कोण बोलतंय आपल्या ह्या शॉप बद्दल, कारण डिझाईन्स इथे एवढ्या व्हरायटेड वाटतायत, खूप छान वाटतायत. आणि हे पहा, तुम्हाला इकडे goldची क्वालिटी.
बोलायची माहिती का ना?
आणि थांबा आता एक सेकंद.
शेट बोलायचे.
आता आपण आहे ना हे शॉप ज्यांचं आहे त्यांच्याशीच कॉन्टॅक्ट करणार आहोत. आणि हे शॉप किती वर्षापासून आहे, इथे गिरायकांचा प्रस प्रतिसाद कसा आहे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर, तर मला आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी बालाजी प्रकाशराव टाक, बालाजी टाक सराफ या फर्मचे ओनर आहे.
अच्छा, किती वर्षापासून आपलं शॉप आहे?
हे जवळजवळ पन्नास वर्षापूर्वीचं आहे.
पन्नास वर्षापासून. जुनी पिढी आहे, म्हणजे पिढी जातच आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला अनुभव खूप असेल याच्यामधला.
हो हो, येस येस, खूप अनुभव आहे यातला.
मग जे पहिलं सोन्याची क्वालिटी होती त्याच्यामध्ये आणि आत्तामध्ये काही फरक तुम्हाला जाणवतो का?
नाही, उलट आता सुधारणा झालेली, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट, हो, चोवीस कॅरेट दागिन्यांमध्ये आणि क्वालिटीमध्ये पारदर्शकता आलेली आहे आता.
याच्यामध्ये फरक म्हणजे वेगवेगळ्या. अच्छा अच्छा, तर ग्राहकांच्या मागणी काय आहे सध्याच्या पहिल्या आणि आत्तामध्ये?
जास्त ट्रेंड तर बावीस कॅरेटचंच आहे.
बावीस कॅरेटमध्ये, कारण डिझाईन्स बनतात ना बावीस कॅरेटमध्ये.
हो हो. आता मॅक्झिमम मॅक्झिमम दागिने हे बावीस कॅरेटमध्येच तयार होतात.
आणि ओके, आता जे भाव वाढत चालले त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, भाव तर वाढतच राहणार यानंतर सुद्धा.
वाढतच राहणार.
हो हो.
तुम्ही आग्रह करा ना सरकारला, आम्हाला घेतो.
नाही, घ्या घ्यायलाच पाहिजे आणि इन्व्हेस्टमेंट उलट प्लसच होते ना, वाढतेच आहे.
हा, आता असं झालंय की सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, कारण खूप जणांनी आता सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं. ज्या आधी घेतलेले लोक ते मालामाल झालेत, आता अवघड आहे.
नाही नाही, पण पैसे किती वाढले बघा ना.
पैसे वाढलेत, पैसे वाढलेत त्याचे, नो डाऊट. आधीचे लोक जे म्हणायचे ना की सोनं घ्या सोनं घ्या, त्याचं आत्ता आपल्याला गणित कळतंय की ते का म्हणायचे सोनं घ्या म्हणून. तर छान आहे दुकान पण तुमचं, छान आहे शॉप छान आहे आणि क्वालिटी व्हरायटी आणि गिरायकांचे रिव्ह्यू पण चांगले येतात तुमच्या शॉपबद्दल.
हो हो.
आम्ही असंच म्हणलं बघूयात म्हणलं मार्केटमध्ये काय काय आहे. हा हा, तुमचा नंबर सांगा बरं कुणाला परळीमधलं जर छान दुकान आहे इथे.
नंबर एक मध्ये आहे, नंबर एक मध्ये मार्केट.
माझा गुगलवरपर्यंत आमच्या शॉपचा नंबर आहे आणि माझा आमच्या mobile number nine eight two three double four seven triple four.
ओके Okay, धन्यवाद धन्यवाद.
Thank you.
आणि छान, तुम्हाला कसं वाटतं इथलचं gold? छान वाटतं. किती वर्षापासून तुम्ही येत आहे? बरे बापरे, म्हणजे वीस पंचवीस वर्षांचा विश्वास आहे तुमचा या दुकानावर. खूप छान, खूप छान.
हा.